मग बैलाचे नरडे वाजायला लागले, बैल पोटाला पाय हाणायचे, तणावा द्यायचे, असे तळमळ करू लागले. त्याची अवस्था बघू वाटण्याशी झाली बैलाची. मग ते महाराजांना महाराजाकडे गेले, बाप म्हणले महाराज काही करा चला म्हणले, तर बैल लई आता वाचच नात म्हणले, आता तुम्ही दोन मिनटं जर जायना गेल्या तर बैल म्हणजे वाचनात आणि चला. मग महाराज काय झालं होतं याला म्हणून म्हणून हसलाले तिथंच. मग तिथंच पाच मिनटं अजून वेळ घातला. मग बैलाचे नरडे जोरजोरात वाजू लागले, मग दम छाटना गेला. मग महाराज आले उठून, मग त्या बैलापुढे जायचे, खाताने कसं तुला गोड वाटलं, हा आता कसा हे करायलास, खाताने तुला बरं वाटलं आणि आता का नरडं वाजाले हे वाजाले तुझं, पडलास लांब, पाय मारून घ्यायलास. ते माणसाला बोलले आणि महाराज बोलले. आता बापाची तळमळ, महाराज गपकून काय तर करावं येला म्हणायचे. मग बापूकडे बघायचं, हसायचं, टिऱ्या बडवायचं, लांब जायचं.
खाऊ नको ते काय.
दहा वीस मिनटं सतीली तिथं. मग बैल लईच करलाले, याला काय होते हो म्हणाले. मग बापूला, बापूची तळमळ बघून याला काय होते, आता ह्याच्या बोच्या वाटीनेच ते पर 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 पाहतलं की ह्यानं ढिलच होते म्हणाय. मग आता कशाचं ढिलं आहे महाराज, बैल लईच गुंगल्यात म्हणजे म्हणायचे. मग अशा म्हणजे दहा वीस मिनटं त्यानं हसा हसायचे, टिऱ्या पडून घ्यायचे, जवळ यायचे, दूर जायचे, बापूची तळमळ बघायची. हा म्हणजे काय म्हणते की काय नाही, काय म्हणील म्हणायचं. आता महाराज कसे करा तुमच्या हातात आहे म्हणून बापून जाऊन महाराजापाशी गेले म्हणले आणि बाजूला जाऊन बसले. मग महाराज आले जवळ, आता कसं व्हायले, आता कसं व्हायले बैलाला म्हणलाले ते. मग आता कसा बोचा वाळ तुझा आता परपर बघ म्हणले, आता कसा निघते म्हणले बाहेर. दोन मिनिटाला त्यानं बैलानं दम धरला की त्याच्या ढोपरावाटी निघून जाऊ लागली डाळ. पाच मिनिटामध्ये बैलाची डाळ पोटातली निघून गेली सगळीच. मग बैलाला लगेच बैल उठले, टाका चारा, काय झालं यायला, उगा तळमळ करत्या तुम्ही, कुण्याही गोष्टीची तुम्हाला गडबड, कुण्याही गोष्टीची काळजी करता, अशी काळजी करायची राहते काय? हां आता काय झालं यायला बघा बरं, पाठवून फिरवा बरं हात त्याच्या. म्हणून मग महाराजांना असे म्हणले, पाया पडले महाराजाच्या म्हणून. मग बा बापूला म्हणले टाका चारा म्हणले यायला, आणले का म्हणले भांडे, आणले मग जा म्हणले पाणी आणायचं. मग पाणी आणायचा म्हणले की मग पाणी आणाय गेले. एक घा पहिले खेप आणले, दुसऱ्या वेळेस आणाय गेले, आणाय गेले की सरप दिसला मध्ये हिरीत. मग महाराजाला येऊन माणसाने सांगितले, महाराज मोठा मोठा सरप आहे मध्ये हिरीत. खरं म्हणाले की म्हणलं का आता.
आता तिथलं पाणी नका आणि इथं स्वयंपाक बी करायचं नाही, चला म्हणजे. मग गावात आले स्वयंपाक करायला. तिथली घटना तेवढी घडलेली. माझा बाप सांगित गेले आमचे. हावळ आलेल्या पिरियडमधली कहाणी इथली.
मग तुमचे हो, तुमच्या वडिलाचं पूर्ण नाव सांगा.
तिथं हां हां पिरा पिराजी भिवाजी बिजले हे हां हे आमच्या आमचे वडील बा बापूला सोबत घेऊन गेले.
वडिलाचं पूर्ण नाव सांगा. हां, सोबत घेऊन गेले वडिलांना, बापूला.
गाडी बैल सोबतच राहत गेली, चिमटा राहत गेला. मग यायचे, मग तिथं वांजरवाडला गेले, वांजरवाड्याहून परत परत आले. तिथं मग शिंदगीला थांबले. थांबल्यानंतर स्वयंपाक करायचं असं ठरलं त्यायचं. मग स्वयंपाक करते वेळेस ते पाणी आणायला विहिरीला गेल्यानंतर तिथं साप निघाला. साप निघाला की महाराजांनी महाराजाला येऊन सांगितले की बाबा असं असं हिरीमध्ये साप आहे, महाराज कसं करावं? तर महाराजांनी सांगितले बाबा साप निघाला असला तर नका आता इथलं कॅन्सल करू स्वयंपाक आपण. मग गुंटू गुंटूरला नागरजाम वाट गुंटूरला आले बेंडकीमध्ये. बेंडकीमध्ये आल्यानंतर तिथं त्यांची आंबराईमध्ये तिथं त्यांची इच्छा झाली स्वयंपाक करावं, थांबावं.
आमराई
मग दुपारचा पिरियड होता. मग त्यावेळेस त्यांनी थांबल्यानंतर सगळ्याला सांगितले बाबा इथं सोबत होते त्याला की बाबा आपण स्वयंपाक करूया. मग स्वयंपाक करते वेळेस मग स्वयंपाक कुणाला करायचं, कुणाला बोलवायचं, मग माणसाने विचारले. मग विचारल्यानंतर महाराजांनी सांगितलं बाबा छबूबाईला बोलवा, छबूबाई स्वयंपाक छान करते आणि तिला बोलवून तिच्या हातचा स्वयंपाक आपण करूया म्हणून महाराजांनी सगळं सा साहित्य हे ते सांगितल्यानंतर मागितले, घेऊन आले.
मागवले, मागविला,
मग छबूबाई आली भांडे वगैरे घेऊन सगळं दर्शन घेतले. मग स्वयंपाकाला तिथं सुरुवात केली. मग सर्वांनी मग स्वयंपाक करून झाल्यानंतर जेवण वगैरे करून गावात गावी आले.
जेवण केलं गावात. आज श्री संत योगिराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी गुंटूर तालुका कंधार या गावी आलो. या ठिकाणी पिराजी भिवाजी बिजले ब गाडीवान होते. त्यांच्याकडे बैलजोडी आणि बैलगाडी होती. तर बैलगाडी घेऊन बाहेरगावी जात असताना गुंटूरहून ते सतत महाराजासोबत असायचे.